दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी मालेगाव येथील नवीन बस स्थानक येथे अज्ञात चार चोरट्यांनी दोन मोटरसायकलवर येऊन फिर्यादी मोहम्मद इल्ताफ अन्सारी, राहणार सिसई, तालुका सिसई, जिल्हा गुमला, राज्य झारखंड यांचा विश्वास संपादन करून फिर्यादीस रूम पाहून देतो असे सांगितले व फिर्यादीस त्यांच्या मोटरसायकलवर बसून MIDC परिसरात सायने बुद्रुक शिवारात घेऊन गेले व अंधारात फिर्यादीस तुम्ही ड्रग विकता असे सांगून फिर्यादीच्या खिशातील 38,000 रुपये रोख, मोबाईल फोन, दोन चार्जर व उपयुक्त सामान असलेली बॅग व मोबाईल फोनमधून ट्रान्सफर करून घेतलेले 22,000 असा एकूण 65,300 रुपये किमतीचे रोख रकमेसह मोबाईल, चार्जर व कपडे असलेली बॅग असे फिर्यादीच्या ताब्यातून बळजबरीने हिसकावून घेऊन मोटरसायकलवर पळून गेले होते. सदरबाबत मालेगाव तालुका पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 722/2024, भारतीय न्यायसंहिता कलम 309 4, 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, मालेगाव ग्रामीण उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांचे मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पथक व जिल्ह्यातील मालविरुद्धचे ना उघड गुन्ह्याचा समांतर तपास करीत असून त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी वरील गुन्ह्याचे समांतर तपासात आरोपीचे गुन्हा करण्याच्या पद्धतीवरून गोपनीय माहिती घेतली असता यातील आरोपी हे मालेगाव शहरात असल्याची खात्रीशीर बातमी त्यांना मिळाली. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मालेगाव शहरातील इस्लामिया कॉलनी परिसरात सापळा रचून सराईत गुन्हेगार नावे अदनान खान मेहबूब खान व 19 वर्ष, घर नंबर 19, इस्लामिया कॉलनी, मदनीनगर, मालेगाव व एक संशयित विधी व संघर्षित बालक यांना ताब्यात घेतले व त्यास विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपी अदनान खान मेहबूब खान यास मालेगाव तालुका पोलीस ठाणेकडील वरील गुन्ह्यात अटक करण्यात आलेली असून आरोपीच्या कब्जातून वरील गुन्ह्यात चोरीस गेलेले 30,000 रुपये किमतीचे 3 मोबाईल, 5,000 रुपये रोख रक्कम व त्यांनी गुन्हा करताना वापरलेली 50,000 रुपये किमतीची मोटरसायकल असा एकूण 85,000 रुपयाचा मुद्देमाल हस्त करण्यात आलेला आहे. यातील आरोपी अदनान खान मेहबूब खान हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याकडून आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. याबाबत पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेकडील पथक करीत असून त्यांच्याविरुद्ध यापूर्वी पवारवाडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 103/2024, भादवी कलम 394, 504, 34, भारतीय हत्यार कायदा कलम 425 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री अनिकेत भारती, मालेगाव ग्रामीण उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांनी गुन्हा उघडकीस आणण्यासाठी केलेले मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कंभिरे, पोलीस अंमलदार पोलीस हवालदार गिरीश निकुम, शरद मोगल, पोलीस नाईक सुभाष चोपडा, नरेंद्र कोळी, योगेश कोळी तसेच तांत्रिक विश्लेषण शाखेचे हेमंत गिलबिले, प्रदीप बैरम यांच्या पथकाने वरील गुन्हा उघडकीस आणून मोठी कामगिरी केलेली आहे. बघूया सविस्तर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.